घरातून निघून गेलेल्या मुलीचा शोध घेण्याबाबत सोलापूर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना निवेदन देण्यात आलं.
अंबादास सिद्धराम कडगुड्डू, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर यांची मुलगी दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरातून आईसोबत झालेल्या किरकोळ भांडणातून निघून गेली होती. तिच्याबद्दल जवळच्या आणि परगावी असलेल्या नातेवाईकांना समक्ष भेटून फोनच्या माध्यमातून संपर्क साधला असता ती त्यांच्याकडे नसल्याचं सांगण्यात आलं. हे कळताच त्वरित मुलीच्या वडिलांनी जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात एकवीस एप्रिल रोजी एफ आय आर दाखल केला आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना भेटून घडलेल्या प्रकरणाची माहिती दिली. त्यांनी या सर्व प्रकरणाची जबाबदारी कॉन्स्टेबल सुरेश जमादार यांच्याकडे देण्यात आल्याचं सांगितलं. त्यानंतर मुलीच्या वडिलांनी मुलगी वापरत असलेल्या मोबाईलचा नंबर जमादार यांच्याकडे दिला. त्यांनी दोन दिवसात कॉल डिटेल्स काढून आम्ही तुमच्या मुलीला शोधून काढू असं आश्वासन दिलं. त्यानंतर मुलीचे वडील वेळोवेळी पोलीस ठाण्यात गेले, मात्र पोलीस प्रशासनाकडून कोणतंही समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळं अकरा दिवस उलटून देखील कोणताही न्याय न मिळाल्यामुळं अखेरचा पर्याय म्हणून शिवसेना शिंदे गट भवानीपेठ विभाग प्रमुख योगेश पिरचंद सलगर यांच्या माध्यमातून न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. दरम्यान सोलापूर शहर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी पीडित कुटुंबाचा परिवार आयुष बेलेरू, संदीप हबीब, महादेव स्वामी आदींची उपस्थिती होती.
त्यांची पोरगी शोधून देण्यासाठी लवकरात लवकर ते कॉल रेकॉर्ड काढून त्यामध्ये शोध घेऊन ते मुलीला सपूर्द करावे अशी आमची विनंती आहे. जर असं नाही करण्यात आलं तर नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी पूनम गेट, जिल्हा परिषद पूनम गेट येथे शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं ह्या पीडित कुटुंबाला घेऊन मुंडन आंदोलन करण्याचा आम्ही इशारा दिलेला आहे. तर आमची एकच विनंती आहे, कारण की ही सरकार लाडक्या बहिणींची लाडका सरकार आहे. सन्माननीय एकनाथभाई शिंदे शिवसेनेचे प्रमुख नेते व शिवसेना सोलापूर शहर व जिल्ह्याचे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख अमोल बापूजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना सोलापूर शहर सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये खूप मोठा गोरगरीब हिताचे कामं करत आहेत. तर आज जे सरकार जे राज्यावर आहे त्याच्यात सगळ्यात मोठी कृपा ही गोरगरीब जनतेने दिलेली कौल आहे. तर या गोरगरीब जनतेवर जर असं कुठल्याही पोलीस चौकीच्या माध्यमातून अन्याय अत्याचार होत असेल, शिवसेना ही कधी खपून घेणार नाही.
अंबादास सीताराम कडगुड्डा, मी राहतो घोंगडवस्ती भवानीपेठ. राहता घरात आई वडील आई मुलीचं जर वादावाद झाला, मुलगी घर सोडून बाहेर गेली आहे. आम्ही एकोणीस तारखेला आणि वीस वीस तारखेला आंबा आंबेडकर बाबाचं द्यायचं होतं. आम्ही पोलीस कंप्लेंट द्यासाठी आम्ही चोवीस तास व्हावं म्हणून आम्ही काय केलं नाही. एकवीस तारखेला नोंद नोंद करायला गेलो, साहेबांना सर्व दिलं, त्यांनी बावीस तारखेला नोंद केली, तरी पण त्यांना कॉल रेकॉर्डिंगचा नंबर दिला, त्याचा शोध लावू दिला नाही आम्हाला. आम्ही किती विचारलं तर मोबाईल बंद करत होते, त्या त्याचा उत्तर देत होते.